शिवसेना लोकसभेचे गटनेते, लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज थोडी तब्येत ठीक नाही आहे, माफ करा, पण आज भाऊंच्या मार्गदर्शनाखाली हा स्थापनापूर्व मेळावा लोकाधिकार समितीचा, समिती महासंघ यासाठी भाऊंनी अधिवेशनापूर्वी मला सांगितलं की आपण पुन्हा एकदा स्थानीय लोकाधिकार समितीची पुनरावृत्ती झाली पाहिजे, पुन्हा स्थानीय लोकाधिकार समिती पहिली जशी काम करायची तशाच प्रकारे पुन्हा स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमाने मराठी माणसासाठी, त्याच्या न्याय हक्कासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि माझा त्याच्यामध्ये एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. फाउंडर मेंबर 1974 साली जेव्हा महासंघाची स्थापना झाली तेव्हा फाउंडर मेंबरपैकी गजानन कीर्तिकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि असं म्हणतात, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, हिस्ट्री रिपीट इटसेल्फ, म्हणजे इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. आणि आज पुन्हा पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती जी आहे आजच्या दिवशी या ठिकाणी होते. आणि त्याचा ऑफिशियली जी स्थापना होणार आहे ते सप्टेंबरमध्ये माननीय मुख्य नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये होईल. मला वाटतं स्थानीय लोकाधिकार समिती जी वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली ती मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. शिवसेनेची स्थापना झाली मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. मराठी माणसाला काम मिळालं पाहिजे, प्राधान्य मिळालं पाहिजे. प्रत्येक कंपनीमध्ये 80% हा तिकडचा स्थानिक मराठी मुलगा जो आहे तो तिकडे कामाला लागला पाहिजे. हे सुरुवातीपासून बाळासाहेबांनी आणि त्यांच्याबरोबर शिवसेनेच्या स्थापनेपासून गजानन कीर्तिकर साहेबांसारखे ज्येष्ठ जे नेते होते ते आजपर्यंत करत आहेत. बाळासाहेब ठाकरे जेव्हापर्यंत होते तेव्हापर्यंत मराठी माणसासाठी, मराठी तरुणासाठी ते झगडत राहिले. म्हणून आज त्याची फलश्रुती आपण पाहता की विविध मोठ्या हॉटेल्समध्ये असतील, त्याचबरोबर एअरपोर्ट्सवरती असतील, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये असतील, हे मराठी तरुण आपल्याला प्राधान्याने पाहायला त्या ठिकाणी मिळतात. पण आता काय झालं, आता गेले अनेक वर्ष काय होतं, गेले अनेक वर्ष हा जो मराठी माणूस आहे, हा जो मुंबईमध्ये राहणारा मराठी वर्ग आहे, हा मराठी वर्ग आता कुठे चालला? हा मराठी वर्ग माझ्या मतदारसंघामध्ये कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ आणि कर्जत, म्हणजे जो मराठी माणूस दादरमध्ये राहत होता आज तो दादर सोडून तो मराठी माणूस जो आहे हा कर्जतला गेला, म्हणजे एका टोकाला.
अशी परिस्थिती मराठी माणसावरती का आली याचा देखील विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे की जे बाळासाहेबांनी केलं ते बाळासाहेबांनी केल्यामुळे आज तरी आपल्याला एक मोठा वर्ग जो आहे तो पाहायला मिळतो. पण आज नोकर वर्गामध्येच मराठी माणूस का दिसतो? आज त्याचा उद्धार जो आहे हा झाला पाहिजे. बाळासाहेब नेहमी म्हणायचे, नोकरी घेणारे नाही, नोकरी देणारे तुम्ही बना. त्या उद्देशाने अनेक उपक्रम जे आहेत ते शिवसेनेने राबवले. आणि आता तर या जग जे आहे ते पुढे चाललंय. स्टार्टअप सारख्या वेगवेगळ्या कंपनीज ज्या आहेत हे रोज आपल्याला पाहायला मिळतात. नवीन तरुण जे आहेत ते त्याच्यामध्ये उतरत आहेत. तर आपल्या तरुणांना देखील एक दिशा मिळाली पाहिजे. आज मध्यमवर्गीय तरुण जो आहे हा वेगवेगळ्या फॅक्टरीजमध्ये, वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, ONGC असेल, त्याचबरोबर आपले मुंबईचं एअरपोर्ट असेल, माझगाव डॉक असेल, MTNL असेल. आपण गेले अनेक वर्ष जे आहे ते MTNL मध्ये काम करताय, अनेक वर्ष जे आहे ते एअरपोर्टमध्ये काम करताय. आताच भाऊंनी सांगितलं की MTNL चा पगार जो आहे तो अजून 5 महिने झाला नाही. 5 महिन्यापासून जो आहे तो लोकांना त्यांचा पगार मिळाला नाही. पण याच्या पुढे देखील आपल्याला विचार करण्याची गरज आहे की मराठी तरुण हा आपल्या पायावरती कसा उभा राहील, कसा उद्योगधंदा त्याला स्वतःचा उभारता येईल आणि त्याच्यातून नोकऱ्या देता येतील. आणि मला वाटतं शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे गेल्या 2.5 वर्षांमध्ये मुख्यमंत्री असताना काम केलं, मला वाटतं त्यांच्यासारखी जी इच्छाशक्ती होती म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये देखील पुन्हा महायुतीचं सरकार आणण्यामध्ये आपण यशस्वी झालो. ज्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी काम केलं गेल्या 2.5 वर्षांमध्ये, मला वाटत नाही याच्या अगोदर देखील अशा मुख्यमंत्री महाराष्ट्राला भेटला असेल. फक्त मला वाटतं यशवंतराव चव्हाणांनंतर मला खूप लोक बोलतात की लोकांना सतत भेटणारा, वर्षात नेहमी जनसामान्यांसाठी ओपन ठेवणारा असा हा मुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. दिवस रात्र जे आहे ते काम करतात फक्त आणि फक्त मराठी माणसासाठी. आता जर बघितलं आपण तर मराठी माणूस, आम्ही बोललो तुम्हाला, कर्जत, डोंबिवली, अंबरनाथ का तिकडे गेला? त्याला स्वतःचं घर देखील आपल्याला देता आलं नाही. मराठी माणूस जो आहे, मराठी कुटुंब हे ट्रान्झिटमध्ये 20-20 वर्ष, 15-15 वर्ष जे आहे ते राहत आहेत. लोकांना त्यांचे इतके वर्ष जो मराठी माणसाचा जो हक्क आहे मुंबईवरती, आज तोच मराठी माणूस जो आहे तो मुंबईच्या बाहेर फेकला गेला. का गेला? त्याच्यावरती लक्ष का दिलं गेलं नाही? मराठी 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 आपण म्हणतो की मराठीसाठी आम्ही करतो, आता मराठीसाठी आम्ही एकत्र येतोय. मराठीसाठी एकत्र येत नाही, स्वतःच्या सर्व्हायव्हलसाठी एकत्र येत आहेत. आजपर्यंत मराठी माणूस यांना कधी दिसला नाही, पण मराठी माणसाच्या नावावरती जे आहे हे राजकारण करण्याचं काम केले, अनेक वर्ष केलं. आणि मराठी माणूस देखील आपला भोळा भाबडा आहे, तो इमोशन्स मध्ये येऊन बाळासाहेबांचा विचार करून जो आहे तो मत देत आला यावेळेस आतापर्यंत. आता देखील तेच राजकारण करायचं आहे. पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की इतके वर्ष हा जो मराठी माणूस हा भरडला जातो वेगवेगळ्या या परिस्थितीमध्ये या मराठी माणसाला बाहेर आणण्यासाठी तुम्ही काय केलं? या मराठी माणसाला साधं घर तुम्ही देऊ शकले नाही मुंबईमध्ये, ज्याचा हक्क होता. आज तो मराठी माणूस म्हणून जातो ना अंबरनाथमध्ये, का गेला तिकडे? कारण की त्याला घर इकडे परवडत नाही. कर्जतमध्ये का गेला? एवढा लांब जाऊन तो रोजचा प्रवास करतो, 2-2 तासाचा ट्रॅफिकमध्ये करतो, रेल्वेमधून करतो, का करतो? कारण की हे इकडचं घर जे आहे, हे छोटं घर जे आहे ते भाड्यावरती लावून किंवा त्याला पैसे तिकडे मिळतात, तिकडे जाऊन छोटं एक घर मिळालं त्याला, इकडे तुम्ही त्याच्यावरती लक्ष दिलं. पण आज शिंदे साहेबांनी आज मराठी माणसाला स्वतःच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे याच्यासाठी जे आहे वेगवेगळे उपक्रम चालू केले. रमाबाई नगर एक उदाहरण आहे की त्या ठिकाणी मराठी माणसाला स्वतःचं घर, बीडीडीचा एक उदाहरण आहे की तिकडे मराठी माणसाला जे आहे कमी दरामध्ये, एकदम कमी दरामध्ये घर देण्याचं काम आज मराठी माणसाला त्या ठिकाणी करतो. आज SRA सारखे प्रकल्प जे गेले अनेक वर्ष रखडलेले आहेत, तर सरकारने टेक ओव्हर करून आता जे आहे घर देण्याचं काम, घर बांधून देण्याची जबाबदारी जी आहे ही सरकारने घेतली. हे अगोदर का नाही झालं? अगोदर तुम्हाला हाच मराठी माणूस जो आहे तो मतदान करत होता, पण त्या मराठी माणूस फक्त कधी आठवायचा? फक्त इलेक्शन पुरतं. जो मतदार आहे म्हणजे त्याच्याकडे फक्त आणि फक्त काय मतदार म्हणून जे आहे हे बघण्याचं काम केलं. मला आपल्याला सांगायचं आहे की आज मी इथे इलेक्शनचं भाषण करण्यासाठी नाही आलो. आज इथे खऱ्या अर्थाने आपल्याला मराठी माणसासाठी जर चळवळ जी बाळासाहेबांनी उभी केली, जे यज्ञ बाळासाहेबांनी सुरू केलं, ते यज्ञ जे आहे ते सुरू ठेवायचं असेल, तेवत ठेवायचं असेल तर आपल्याला पुन्हा या स्थानीय लोकाधिकार समितीची चळवळ जी आहे ती उभारली पाहिजे. म्हणून शिंदे साहेबांनी जे आहे भाऊंना सांगितलं की तुमचा जो एक्सपिरियन्स आहे हा एक्सपिरियन्स तुमचा हा पुन्हा जो आहे तो आपण काम करा. आणि आज 82व्या वर्षी देखील भाऊ जे आहे तरुणाला लाजवेल असं काम जे आहे ते या ठिकाणी करतात. भाऊ जेव्हा लोकसभेमध्ये 2014 मध्ये आपण गेलो तेव्हा भाऊ सर्वात सिनियर खासदार होते आणि मी सगळ्यात ज्युनियर होतो. हो, आपल्या पक्षाचे. मला लोकसभेमध्ये जाण्याचं एक संधी मिळाली. ती लोकाधिकार समिती पुन्हा त्याच्या माध्यमाने तरुणांना कसा लाभ मिळेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आज ह्या पूर्वस्थापनेच्या मेळाव्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये सगळे लोक इकडे उपस्थित झाले. मला वाटतं छोटी एक मीटिंग असेल पूर्वस्थापनेची, डिस्कस करण्यासाठी की चर्चा करण्यासाठी की सप्टेंबरमध्ये कशा प्रकारे लोकाधिकार समिती ही स्थापन करायची. तर मला वाटलं नव्हतं की एवढे लोक येतील, पण आज इतके लोक जे आहेत आणि प्रत्येक माणूस जो आहे हा ताकदीचा इथे उपस्थित आहे. मी सगळ्यांचं खरंच मनपूर्वक खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त.
आणि भाऊंना एवढंच सांगतो मी की भाऊ, लोकाधिकार समितीसाठी ज्या काही गोष्टींची आवश्यकता असेल, आणि तुम्ही मला सांगितलेलं आहे, मी तर कुठलं तसं पद वगैरे मी शिंदे साहेबांना पण सांगतो, बाकी नेत्यांना पण सांगतो की मला संघटनेमध्ये जे आहे कुठलंही पद तुम्ही देऊ नका, मला संघटना वाढवण्यासाठी जे आहे ते नेहमी वापर करा, मी नेहमी तुमच्याबरोबर जे आहे ते उभं आहे. पण मला सांगितलं तुम्हाला या लोकाधिकार समितीमध्ये एक कुठलं ना कुठलं तरी पद जे आहे ते घ्यावं लागेल. मी त्यांना सांगितलं की एक लोकाधिकार समिती तुमच्याबरोबर जे आहे पूर्ण ताकदीने उभं राहण्याचं काम जे आहे हा डॉक्टर श्रीकांत शिंदे करेल. आणि आपल्यासाठी जिथे जिथे लढावं लागेल, जिथे जिथे मीटिंग्स करावी लागतील. आणि आज बघा केंद्रामध्ये राज्यामध्ये आपलं सरकार आहे, आज केंद्रामध्ये देखील आपल्याला आपल्या ज्या सगळ्या संस्था आहेत या केंद्राशी जास्त निगडीत आहेत. केंद्रामध्ये गेले 10 वर्ष आता काम करत असताना तेवढं तरी हा म्हणजे 10 वर्ष एक्सपिरियन्स असल्यामुळे तेवढा आता आपलं काम कसं करून घ्यायचं, काय कसं करायचं एवढं तरी आता कळायला लागलं. आणि मला वाटतं जिथे जिथे तुम्हाला आवश्यकता असेल केंद्राबरोबर संपर्क साधण्याचा, तिकडच्या मंत्र्यांशी चर्चा करण्याचा, त्या मंत्र्यांच्या माध्यमाने बघा चर्चा करून, मी नेहमी बघितलं की चर्चा करून आणि फॉलोअप करून या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात. पण आज असा प्रकार जो आहे तो मला तरी गेले काही वर्ष हा दिसला नाही की कोणी हिरेरेने. जेव्हा आपण सगळे एकत्र होतो तेव्हा देखील कधीही जे आहे हे कोणी तिकडे बाबा चला MTNLच्या ऑफिसला जाऊ, तिकडे MTN मंत्र्याला भेटू, टेलिकम्युनिकेशन मंत्र्याला भेटू, का एव्हिएशन मिनिस्टरला तिकडे जाऊन भेटू, या शिपिंग मिनिस्टरला जाऊन भेटू आपल्या मराठी तरुणांसाठी, हे कधी झालं नाही. कारण की आता मराठी फक्त जो आहे हे फक्त त्यांना वाक्य आणि मराठी माणूस जो आहे हा फक्त इलेक्शन पुरता. पण काल त्याची प्रचिती आली बेस्टच्या पतपिढीमध्ये, सगळ्यांना वाटत होतं की काय एकत्र आल्यावरती काय होईल आणि काय होणार नाही. पण लोक बघा, लोक आता शहाणे झालेले आहेत, लोकांना बरोबर माहिती आहे तुम्ही कशासाठी आलात. एवढे वर्ष मराठी तरुणासाठी जे आहे मराठी लोकांसाठी कधी तुम्हाला मराठी माणूस दिसला नाही, पण आज इलेक्शनसाठी मराठी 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 नाही. म जो आहे तो हा मराठीचा नाही, हा म जो आहे तो महापालिकेमधला म आहे. आणि मला वाटतं इतके वर्ष या महापालिकेमध्ये सत्ता आहे, कित्येक वर्ष महापालिकेमध्ये सत्ता आहे, पण या महापालिकेमध्ये सत्ता असताना देखील कशा प्रकारची अवस्था जी आहे ती मुंबई महानगरपालिकेची ही आपण सगळे लोक पाहता. पण जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा निर्णय कोणी घेतला? शिंदे साहेबांना. त्यांची योजना देखील आणली. कोणासाठी आणली लाडकी बहिणीची योजना? मध्यमवर्गासाठी आणली, गरिबांसाठी आणली. आज महिलांना त्यांच्या पायावरती उभं राहायला पाहिजे, कारण की महिला ह्या ज्या आहेत ह्या पूर्ण परिवाराचा गाडा हाकत असतात. लोकांना वाटलं अरे पहिले 1500 रुपये द्यायचे महिलेला, तर कशाला द्यायचे 1500 रुपये, कशातून देणार, कुठून देणार, एवढा प्रश्न पहिला आला होता की कुठून देणार, कुठून देणार विचारणाऱ्याला असे असे मला वाटत होतं की त्यांच्या खिशातूनच काढून द्यायचे. अरे लोकांचं काय?
सगळ्या जनता लोकसभेनंतर असं वाटलं होतं आणि ऑपोजिशननी पण सगळ्या महाविकास आघाडीने पोर्टफोलिओ डिस्ट्रीब्यूट करून टाकले होते, तू मंत्री याचा, तू मंत्री त्याचा, तू मंत्री त्याचा. कोण बोलत होतं लादीवरती, बर्फाच्या लादीवरती झोपून जाय. आणि काय काय शिकवलं तुम्हाला, काय हे शिक्षण तुम्हाला बाळासाहेबांचे. पण तेव्हा सगळ्यांनी मिळून जसं 1974ला काम सुरू केलं होतं तसंच पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जोमात जे आहे हे काम केलं पाहिजे. पुन्हा एक नवं स्वप्न, नवे पंख, नवी उमेद घेऊन आपण सगळे कामाला लागूया. एवढंच या प्रकारे या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना सांगतो आणि एवढंच सांगतो की आपल्या या कार्यामध्ये ऍक्टिव्हली सहभाग घेण्याचं देखील एक वचन डॉक्टर श्रीकांत शिंदे या प्रसंगी आपल्या सगळ्यांना देतो. आणि जेव्हा ज्या जोमाने महासंघ काम करत होता, ज्या अगोदर 2074 बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसाच जो आहे हा स्थानीय लोकाधिकार समिती महासंघ पुन्हा मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हा जोमाने काम करेल, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.